अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं
या लोकांचे सुद्धा दादा फोन घेतात, काळजी करू नका.
महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर मी उभा आहे. येणाऱ्या तेरा मेला ह्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. ही निवडणूक लोकसभेची आहे,
विलासराव काय समंजस आहे.
ही निवडणूक देशाची आहे.
विलासराव इथं जागा आहे.
ही निवडणूक देशाचं धोरण, देशाची आर्थिक व्यवस्था, देशाची जगाच्या बाजारपेठेत असलेली प्रतिष्ठा आणि देशाच्या संरक्षण विभागाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. पण गेल्या काही महिन्यापासून मी पाहतो, सगळे विरोधी पक्ष असतील, आपल्या विरोधी उमेदवार असेल, सगळेजण एक वेगळ्या प्रकारे वेगळ्या पातळीवर हा प्रचार त्यांनी नेऊन ठेवला आहे. आज आमच्या समोरचे प्रश्न याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आणि उगाच काहीतरी आपण सोशल मीडियावर दाखवायचं, जनतेला काहीतरी खोटं बसवायचं आणि आम्ही केलं आम्ही केलं हे खोटं दाखवून लोकांच्या मनात बिंबवण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. खरं म्हणजे आपण निवडणुकीचं मतदान करताना एक विचार नक्कीच करायला पाहिजे की आजची जी लोकसभेची निवडणूक आहे ती पाच वर्षापूर्वी आपण मतदान केलं होतं. पाच वर्षापूर्वी आपण ज्याला निवडून दिलं तो आपला उमेदवार पाच वर्षामध्ये आपल्या गावात किती वेळ आला, आपल्या गावात विकासाची किती कामं केली, आपल्या गावात अडीअडचणीला किती वेळा धावून झाला. सर्वसामान्यपणे लोकांची अपेक्षा असते की निवडून गेलेला आमचा लोकप्रतिनिधी आमदार असेल, खासदार असेल, आम्हाला जर काही अडचण आली तर त्याने आमचा फोन घ्यावा. उद्या आमच्या वस्तीतला डीपी जळाला, ट्रान्सफॉर्मर जळाला, लोक हैराण होतात. लोकांना काय पाहिजे की माझ्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतीला पाणी मिळण्यासाठी लाईट पाहिजे, मोटारी चालू झाल्या पाहिजे. मोटारी चालू नाही झाल्या तर आमची डीप डीपी जळाली तर सगळं आमचं अडचणीचा प्रश्न उभा राहतो. मग अशा वेळेला लोकप्रतिनिधी तुमच्या मदतीला धावून येत नसेल, उद्या एखाद्या ठिकाणी तुम्हाला कधीतरी एखाद्या सो गर गरीब गोरगरीब कार्यकर्ता पोलिसांनी त्रास दिला, गाडी अडवली, नाही तेवढे पैसे मागितले, साहजिक आहे कार्यकर्ता काय करतो, आपल्या भागाचा खासदार कोण आहे, आमदार कोण आहे, त्याला फोन करतो.
हे तर सर्वसामान्य प्रश्न झाले, पण याच्या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी मग कलेक्टरकडं काम आहे, जिल्हाधिक तहसीलदाराकडं काम आहे. ही सगळी कामं करण्यासाठी जर तुम्हाला लोकप्रतिनिधी उपलब्ध नसेल आणि निवडून दिलेला खासदार जर म्हणत असेल की ही माझी कामं नाही, खासदाराची कामं गल्लोगल्ली फिरण्याची नाही, खासदाराची कामं फक्त दिल्लीत थांबण्याची आहे, मग आपल्याला विचार पडतो की आपण कशाला निवडून दिलं. ह्या गावामध्ये जर एकही निधी निवडून दिलेला खासदार देऊ शकत नाही आणि त्याच्या उलट माझ्यासारख्याला मला पराभूत जरी झालो तरी मी ह्या गावामध्ये दोन वेळा निधी दिलेला आहे. दहा दहा लाख रुपयाचा निधी गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी सुद्धा दोन वेळा निधी दिलेला आहे. माझ्यावर तशी काय बांधिलकी नव्हती, जबाबदारी नव्हती, मी काय निवडून आलेला नव्हतो, पण मला माहिती ही माझी लोक आहेत. ह्या गावातला प्रत्येक माणूस माझा जीवाभावाचा माणूस आहे. ह्या भागातली प्रत्येक गावं माझी जीवाभावाची गावं आहेत. पराभव झाला म्हणून काय झालं? जरी पराभव झाला तरी लोक तरी जाग्यावरच आहे ना. मला नाही म्हटलं तरी पाच लाख ऐंशी हजार लोकांनी मतदान केलंय. मग त्या लोकांची चूक काय? त्यांना मी वाऱ्यावर का सोडू? आणि ते ठरवलं आणि तेव्हापासून ठरवलं, दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो ते आजपर्यंत. योगायोगानं नवीन सरकार आलं, नवीन मुख्यमंत्री, नवीन उपमुख्यमंत्री, आता परत दुसरे उपमुख्यमंत्री. हे बळकटीचं सरकार आल्यानंतर या सरकारनं मला सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं, आढळरावजी तुम्ही खूप मेहनत केलेली आहे, गावोगावी फिरलेले आहे, तुम्ही लढायची तयारी करा, तुम्हाला आम्ही ताकद द्यायला तयार आहोत, तुम्हाला पाहिजे तेवढा निधी देतो. आणि कम अगदी कोणी काही जरी म्हटलं तरी सध्याच्या खासदारापेक्षा, आमदारांपेक्षा सर्वाधिक जास्त निधी म्हणजे जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी मला गेल्या दीड वर्षात मिळाला. माझ्या मतदारसंघात ग्रामपंचायती साधारण पाचशे सहाशे आहेत. मग पाचशे सहाशे ग्रामपंचायतीपैकी चार साडेचारशे ग्रामपंचायती मी त्याच्यावर पोचू शकलो विकास कामाच्या निधीतून आणि गावभेटच्या दौऱ्यातून. समोर मला सांगा ग्रामस्थांनी, आणि तुम्ही सांगा तुमच्या गावात किती निधी आला खासदार अमोल कोल्हेचा? पाचही पैसे नाही. साहेब तर आले असतील ना इथं, गावही माहिती नाही. म्हणजे मला सांगा, मग अशा माणसांनी पुन्हा निवडणुकीला उभं राहायची हिंमतच करू नये. तुमच्याच गावाचं नाही तर सगळ्याच गावामध्ये ही परिस्थिती आहे. कुठल्या गावात जा, लोक म्हणतात हां आम्ही त्यांना पाहिलंय, टी व्हीमध्ये पाहिलं, कधी आमच्याकडे आलेच नाही. पण आज असा प्रचार चालू आहे, कामं केली नाही आहे पण लोकांपर्यंत जायला काय, निष्ठा निष्ठा भावनेला हात घालतात. अरे भावनेला हात घातला तर माझ्या गावातली विकासाची कामं होणार आहे का? नुसती निष्ठा निष्ठा कसली निष्ठा हो? तुमची निष्ठा ह्या जनतेशी आहे. तुमची निष्ठा माझ्या सगळ्या ग्रामीण भागातल्या सगळ्या गावातल्या गोरगरिबांशी निष्ठा होती तुमची, कारण त्या गावातल्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, भरभरून निवडून दिलंय, फार वर्गणीने पैसे जमा करून तुम्हाला निवडून आणलं. अशा लोकांशी तुमची निष्ठा असायला पाहिजे होती, तुमची निष्ठा त्यांच्याशी नव्हती. साडेचार पावणे पाच वर्ष शेतकरी कुठं, मतदार कुठं, माझं काय देणं घेणं नाही. मी माझा शूटिंगमध्ये व्यस्त राहील, मी माझा दिल्लीमध्ये ऐशोआराम करेल. बरं, दिल्लीमध्ये तरी किती दिवस राहायचो? पाच वर्षाचे दिवस होतात अठराशे पंचवीस. अठराशे पंचवीस दिवसापैकी हे ग्रस्त अठराशे पंचवीस दिवसापैकी फक्त एकशे एकसष्ट दिवस दिल्लीमध्ये राहिले, बाकीचे सतराशे दिवस कुठे आहेत? बरं, सतराशे दिवसापैकी दिवसाला समजा दहा जरी गावं घेतली, महिन्याला दहा गावं घेतली तरी बरेच दिवस तुम्ही सगळी गावं कव्हर करू शकला असतात. पण तेही नाही, निधीही नाही, कामही नाही. आता जी कामं मी मंजूर केली, हायवेची असेल, रेल्वेची असेल, छोटी मोठी असेल, त्या कामावर हा बाबा बोक्यासारखा येऊन बसला, म्हणतो मी केली. कागदोपत्री पुरावे माझ्याकडे आहेत. लोकसभेमध्ये नितीन गडकरींनी स्पष्टपणे जाहीर केलं की पुणे नाशिक रस्त्याचे सगळे जे बायपासेस आणि रस्ता आहे हा खासदार आढळराव यांच्या मागणीवरून मी मंजूर केला. त्याला अठराशे कोटी रुपये टाकले, त्याचे टेंडर झाले, बायपासचे कामं झाली. हे लोकसभेमध्ये जाहीर भाषणामध्ये बोलतायत, ते काय खोटं नाही बोलू शकत. एखाद्या मंत्र्यानं लोकसभेमध्ये जर भाषणामध्ये कबूल केलं तर तो अंतिम शब्द असतो, त्याच्यावर नाहीतर गुन्हा दाखल होतो. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गांभीर्यानं सगळं सांगितलं. मग यांनी काय केलंय? काहीच न करता फक्त आता लोकांची मतं मागवण्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही करत असाल तर ही लोकांची शुद्ध फसवणूक आहे. आणि दुसरं म्हणजे, बरं तुम्ही निवडून जरी द्यायचं म्हटलं तरी तुमचा उपयोग काय? केंद्रामध्ये सरकार येणार आहे मोदीजींचं, हे कोणालाही सांगाय विचारायची गरज नाही. कोणी सांगेल पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहे. मग नरेंद्र मोदी जर खा पंतप्रधान होणार असतील तर त्यांच्याच विचाराचा खासदार पाहिजे. तर हा माणूस का त्यांच्या विचाराचा नाही? नरेंद्र मोदींनी केलेल्या कामावर टीका करणारा माणूस आहे, अमितभाई शहाने केलेल्या कामावर टीका करणारा माणूस आहे, अजितदादांवर टीका करणारा माणूस आहे, मुख्यमंत्र्यांवर टीका करणारा माणूस आहे, देवेंद्रजीला फडणवीसांना नाही नाही ते असं टीका करणारा माणूस आहे. मग याची एवढी अवकात तरी काय? सगळ्यांवर टीका करायची, कामं काही करायची नाही, नुसती भाषणं करायची. भाषणंसुद्धा भाषणं करून काही प्रश्न सुटत नाही. म्हणून मला आपल्याला सांगावंसं वाटतं, कामं पूर्ण करायची असेल तर आपल्याला दुहेरी ताकद आहे. एक राज्य सरकार, आपले नेते, सगळ्यांचे जिल्ह्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार, त्यांचा हा जिल्हा आहे. त्यांनी एक कुठलाही प्रकल्प एक हाती घेतला किंवा कुठल्याही गावात जर शब्द दिला तर त्या निधी किती लागो त्याला कमी पडणार नाही, असा स्वभाव अजितदादांचा आहे, देवेंद्रजींचा आहे, एकनाथभाईंचा आहे. हे सरकार आपल्या बरोबर आहे, केंद्राचं सरकार आपल्याबरोबर राहणार आहे. मग मध्येच हा दुसऱ्या पक्षाचा किंवा विरोधी पक्ष विचाराचा खासदार निवडून देणं म्हणजे आपल्या मतदारसंघाला पुन्हा पाच वर्ष मागं नेण्यासारखं होईल. म्हणून मला आपल्याला विनंती करायची, मी जास्त काही बोलणार नाही. येणाऱ्या तेरा मेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा आणि आपल्या कामासाठी मी आवर्जून सांगतो, मी मध्यंतरी पहिल्यांदा मी निवडून यायच्या अगोदर किंबहुना इथं ऐका जरा आबा, इथं उभं राहायच्या अगोदर जानेवारी दोन हजार नऊला इथल्या ग्रामस्थांनी आणि त्यावेळेला आमच्या कोण भगिनी होत्या शारदाताई, हां, त्यांनी मला पत्र दिलं होतं. हां हां आणि त्यांची मागणी होती की रांजणगाव वाळकी पूल करायचा. त्या पुलासाठी मी किती मेहनत केली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझ्या आयुष्यातला तो एक सोनेरी क्षण होता. आठ नऊ कोटी रुपये खर्च केला आणि तो पूल आपण त्यावेळेला मंजूर करून घेतला. त्याचा फायदा आज सगळ्या लोकांना होतोय. अशी अनेक कामं केलेली या परिसरामध्ये मी, आणि भविष्यामध्ये अशीच कामं करण्यासाठी आपल्या सगळ्यांची ताकद माझ्या पाठीशी उभी करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.